कल्याण लोकसभा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय संजय भाऊ हेडाऊ अंबरनाथ भारिप बहुजन महासंघाच्या मध्यवर्ती कार्यालय ला भेट देऊन अंबरनाथचे स्वाभिमानी नेतृत्व धनंजय सुर्वे साहेब त्यांच्याशी संवाद साधला व CIB न्यूजला माहिती देण्यात आली. उमेदवारी अर्ज कधी भरण्यात येईल अन्य गोष्टीवरती त्यांनी आपले मत मांडले. यावेळी उपस्थित होते वंचित बहुजन आघाडी कल्याण लोकसभेचे ज्येष्ठ पदाधिकारी दिलीप कोठारकर साहेब व तसेच अंबरनाथचे स्वाभिमानी नेतृत्व धनंजय भीमराव सुर्वे, उमेश मोरे साहेब, राजू गायकवाड साहेब, विजय हनवते सर, संतोष पगारे साहेब उपस्थित होते व तसेच या उपस्थितीत धनंजय भीमराव सुर्वे साहेब कशा पद्धतीने उमेदवारासाठी मदत करता येईल त्याची माहिती दिली.
आज खऱ्या अर्थाने अंबरनाथ शहरासाठी एक आनंदाचा दिवस आहे की ज्या वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये झंझावात सुरू केलेला आहे आणि त्या झंझावाताचेच एक धडाडीचे नेते आणि आमच्या कल्याण लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय भाऊ हेडाऊ यांनी भारिपच्या मध्यवर्ती कार्यालयाला भेट दिली. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद झाला आहे आणि त्यांची भेट ही 8 तारखेला जो उमेदवारी अर्ज भरायचा आहे त्या उमेदवारी अर्जाला मोठ्या संख्येने पूर्ण जनसमुदाय घेऊन एक वंचितांची ताकद, एक शक्ती दाखवण्याचं काम आम्ही त्या दिवशी करणार आहे. आणि बूथ वाईज बांधणी कशा प्रकारे करायची याचा आढावा घेण्यासाठी सन्मान्य संजय हेडाऊ साहेब आणि दिलीप कोठुरकर साहेब हे दोन भारिपचे वंचित बहुजन आघाडीचे नेते आलेले आहेत. आम्हाला आनंद झालाय आणि मी त्यांना एक प्रस्ताव पण ठेवलाय की येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आम्ही कार्यकर्त्यांचा मेळावा अंबरनाथमध्ये लावतोय. आपण त्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याला उपस्थित राहून आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं आणि बाळासाहेबांचे हात आणि वंचितांचे हात आणि जो न्याय वंचितांना बाळासाहेबांना द्यायचा आहे तो न्याय देण्यासाठी आपण मोठ्या संख्येने मोठ्या मताधिक्याने अंबरनाथमधून निवडून या अशा प्रकारचं आव्हान आम्ही करतोय आणि मनापासून संजय हेडाऊ साहेबांचं मध्यवर्ती कार्यालयामध्ये स्वागत करतोय.
मी या ठिकाणी अत्यंत मी दिलीप कोठुरकर, वंचित बहुजन आघाडीचं या कल्याण लोकसभेतला एक ज्येष्ठ पदाधिकारी. आज या कल्याण लोकसभेमध्ये एक नव चैतन्य, एक उत्साह आणि एक भविष्याची एक नांदी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीशी संबंधित सर्व घटक समूह एक फार मोठ्या उत्साहानं या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय संजय भाऊ हेडाऊ यांच्या उमेदवारीनं अत्यंत प्रफुल्लित झालेला आहे आणि निर्धारपूर्वक या ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये उतरलेला आहे. प्रचंड असा एक मोठा पाठिंबा त्यांना या ठिकाणी या वंचितांमधल्या सर्व बहुजन घटकांचा या ठिकाणी मिळतोय आणि निश्चितपणे या संजय भाऊ हेडाऊ यांच्या उमेदवारीवर विजयाची एक म्हणजे लोह म्हणजे मोहर या ठिकाणी उमटल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झाले.
मी वंचित बहुजन आघाडीचा कल्याण लोकसभेचा उमेदवार आहे.
हे मी फार जवळून पाहिलं आहे. माझे वडीलही इंडिपेंडेंट खासदार व्हायचे रामटेक लोकसभा मतदार क्षेत्रातनं. त्यांच्याकडे 3 खासदार होते, जामुनराव धोटे हा आणि राजे विश्वेश्वरराव, जे आजचे आपले अमरीश राजे आदिवासी राज्यमंत्री आहेत, त्यांचे आजोबा सुद्धा हे खासदार होते. यांचे 23 खासदारांची टीम होती, 29 नगरपालिका नगर परिषदा होते, झेडपी होते आणि 2 MLC सुद्धा होते. हे सगळे मी जवळून पाहिलं आहे, उपभोगलं आहे. मला कळतं काय करायचं आणि काय करायचं नाही. काही काही गोष्टी काही काही जाती जमातीच्या बाबतीत अमेंडमेंट करायचं आहे. अमेंडमेंट ही एवढी सोपी गोष्ट नाही, कारण मंत्रालयात एक एक कागद कसा सरकतो, कुठपर्यंत जातो. इमानदार अधिकारी काम करायला असतात पण त्यांना काम केल्या जाऊ देत नाही. ब्युरोक्रेसी कुठल्याही सरकारच्या समोर नतमस्तक होते. ही या देशाची फार मोठी विडंबना आहे. जर आपण खरंच आपल्याला आपला देश, आपलं मतदार क्षेत्र सुधारवायचं असेल तर ब्युरोक्रेट्सनी सुद्धा आपला व्हेटो पॉवर वापरला पाहिजे. आणि आमच्याकडे पोरं आहेत 88-90%, पण तो बिचारा त्याचा बाप त्याला शिकवू नाही शकत. मला हे शिक्षण सुद्धा काही ठिकाणी फ्री करायची इच्छा होते की जर एखादी होत करू पोरगा, पण त्याच्या बापाची, त्याच्या वडिलांची उत्पन्न इन्कम जर त्याला शिकवण्यापुरती नसेल तर आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल. त्या पोराचं शिक्षण करण्याची संपूर्ण जबाबदारी ही सरकारची राहिली पाहिजे, सरकारने केलं पाहिजे. नको त्या गोष्टीसाठी, नको त्या फालतू कामासाठी, मोठ्या उद्योगपतींसाठी या देशातलं कोणतंही सरकार येऊ, मी आज पाहून राहिलो का कोणतंही सरकार येऊ द्या, मग ते काँग्रेसचं असो, राष्ट्रवादीचं असो, जनता दलाचं असो, बीजेपीचं, सेनेचं असो, हे फक्त श्रीमंतांना श्रीमंत कसं करता येईल आणि गरिबांना गरीब कसं ठेवता येईल, इथे भरपूर विषमता ठेवता येईल, याच्यावर त्या सरकारचं कोणतंही सरकार यांची भूमिका असते, ते मला पूर्ण भूमिका त्यांची उधळून काढायची आहे. यासाठी मला तुमच्या कल्याण मतदार क्षेत्रातनं निवडून जायचं आहे आणि मला आशा आहे की कल्याणचे सुज्ञ मतदार मला प्रचंड मतांनी निवडून देईल आणि मी निवडून येईल. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भीमवाल्यांची मजबूत साथ,
मुस्लिमांशी जोडून नात,
जाती धर्मावर करून मात,
आले वंचित टाकून कात,
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
संविधानाची लावली गोडी.
आली वंचित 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 वंचित.